हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. सायंकाळी 4 वाजून 17 मिनिटांनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. रात्री 9 वाजून 3 मिनिटांनंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सायंकाळी 5 वाजून 57 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर साडेसातीला च्या काळामध्ये आपल्याला त्रास होईल का नाही हे ज्योतिषीच आपल्याला सांगू शकतो. मित्रांनो, जर त्रास होणार असेल तर आपण शनी महाराजांची सेवा अवश्य करावीस. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 32 मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया मित्रांनो. सध्या अस्तंगत ग्रहांमध्ये बुध ग्रह अस्तंगत झालेला आहे. 3 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या काळात तो अस्तंगत असणार आहे. वक्री ग्रहामध्ये शनी वक्री झालेला आहे. तो 13 जुलैपासून वक्री झालेला आहे, ते 28 नोव्हेंबर पर्यंत तो वक्रीच असणार आहे. तेव्हा हे दोन्ही ग्रह आपल्याला आपल्या कुंडलीच्या माध्यमातून काय फळ देणार आहे हे देखील ज्योतिषी सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभोराज्ञा प्रवर्तमान सत्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी सहस्रानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे चित्रा नक्षत्रे ऐंद्र योगे तैतिल करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कड़प्पा मोपात दुर्तक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी 4 वाजून 17 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांच्या मुहूर्ताकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27 ऑक्टोबर दिनांक 1, 2, 8, 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 29 ऑक्टोबर दिनांक 2, 8 आणि 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 ऑक्टोबर दिनांक 2, 4, 8 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक 2, 8, 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27, 29 ऑक्टोबर दिनांक 2, 4, 8, 12 आणि 13. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण देवी मातांची किंवा त्यांच्या अवताराची, भगवान विष्णूची किंवा त्यांच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून करू शकता मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण प्राणप्रतिष्ठेच्या दुसऱ्या दिवसानंतर आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपण काय तो योग्य निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी आपल्या कुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचा पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. दिनविशेषमध्ये 7 दिवसांसाठी घटस्थापना आपण करू शकता. जर प्रतिपदेला आपल्याला जमले नसेल तर आजच्या दिवशी आपण घटस्थापना विधिवत पंडिताच्या माध्यमातून मुहूर्त समय करू शकता मित्रांनो. मित्रांनो, दग्ध योग आहे जो अहोरात्र असणार आहे. या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती ही त्यांच्या राहत्या घरी 12व्या दिवशी करावी लागते, अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या दुःखाची तीव्रता मात्र कमी होत नाही मित्रांनो. त्यासाठी हे कर्मकांड आवश्यक आहे जनन शांतीचे. मित्रांनो, तृतीया श्राद्ध कर्म देखील आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्रे करा, पण पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजार आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर त्याचा दोष मात्र आपल्याला लागू शकतो. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, अडथळे निर्माण करतो. तेव्हा आपण या काळामध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नका. रेग्युलर जी आहेत तीच आपण करावी आणि विशेष कामांसाठी आपल्याला इतर वेळेत निवड करावी लागेल, जेणेकरून आपल्याला त्यात यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.